नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत काही महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न क्रमांक 1. देशात सर्वाधिक लांबीचे राष्ट्रीय महामार्ग कोणत्या राज्यात आहेत, अशी माहिती केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी दिली आहे. उत्तर, महाराष्ट्र राज्य. प्रश्न क्रमांक 2. महाराष्ट्र राज्यात राष्ट्रीय महामार्गाची एकूण लांबी किती किलोमीटर आहे? उत्तर, 18,459 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 3. देशात सध्या किती किलोमीटर लांबीचे राष्ट्रीय महामार्ग आहेत?
1,46,145 किलोमीटर.
प्रश्न क्रमांक 4. इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय शांतता पुरस्कार 2023 कोणाला जाहीर झाला आहे? उत्तर, डॅनियल बरेनबोईम व अली अबू अव्वाद यांना. प्रश्न क्रमांक 5. महाराष्ट्र राज्य सरकारने शासकीय भरती प्रक्रियेतील पेपरफुटी विरोधातील कायदा करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली आहे? उत्तर, किशोरराजे निंबाळकर. प्रश्न क्रमांक 6. आंतरराष्ट्रीय T20 क्रिकेटमध्ये 4 शतके करणारा सूर्यकुमार यादव हा कितवा फलंदाज ठरला आहे? उत्तर, तिसरा फलंदाज. प्रश्न क्रमांक 7. आंतरराष्ट्रीय T20 क्रिकेटमध्ये सूर्यकुमार यादवने एकूण किती शतके करण्याचा विक्रम केला आहे? उत्तर, 4 शतके. प्रश्न क्रमांक 8. कसोटी क्रिकेटच्या इतिहासात पहिल्या दिवशी 400 धावा करणारा भारतीय महिला क्रिकेट संघ कितव्या क्रमांकाचा संघ ठरला आहे? उत्तर, दुसरा संघ. प्रश्न क्रमांक 9. केंद्र सरकारने जाहीर केलेल्या यादीनुसार कोणते राज्य विदेशी गुंतवणुकीत देशात प्रथम क्रमांकावर आहे?
उत्तर, महाराष्ट्र राज्य. प्रश्न क्रमांक 10. गेल्या 3 महिन्यांत महाराष्ट्र राज्यात एकूण किती कोटी रुपये विदेशी गुंतवणूक आली आहे? उत्तर, 28,868 कोटी रुपये. प्रश्न क्रमांक 11. कोणत्या वाहन उत्पादक कंपनीने सौर ऊर्जेवर चालणारे देशातील पहिले अल्ट्रा फास्ट चार्जिंग स्टेशन उभारले आहे? उत्तर, ऑडी कंपनीने. प्रश्न क्रमांक 12. ऑडी या वाहन उत्पादक कंपनीने कोठे देशातील पहिले सौर ऊर्जेवर चालणारे अल्ट्रा फास्ट चार्जिंग स्टेशन उभारले आहे? उत्तर, मुंबई शहर. प्रश्न क्रमांक 13. महाराष्ट्र सरकारने राज्याचे नवीन औद्योगिक धोरण तयार करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली मसुदा समिती स्थापन केली आहे? उत्तर, डॉक्टर हर्षदीप कांबळे. प्रश्न क्रमांक 14. देशातील घाऊक महागाई दर नोव्हेंबर महिन्यात किती टक्के नोंदविला गेला आहे? उत्तर, 0.26%. प्रश्न क्रमांक 15. 42वे ग्रामीण मराठी साहित्य संमेलन सांगली जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे? उत्तर, विटा जिल्ह्यात. प्रश्न क्रमांक 16. सांगली जिल्ह्यातील विटा येथे होणाऱ्या 42व्या ग्रामीण मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहेत? उत्तर, प्रा. रंगनाथ पठारे. प्रश्न क्रमांक 17. देशातील पहिले केंद्रीय आदिवासी विद्यापीठ कोणत्या राज्यातील मुलुगू येथे स्थापन करण्यात येणार आहे? उत्तर, तेलंगणा राज्य. प्रश्न क्रमांक 18. तेलंगणा राज्यात होणाऱ्या पहिल्या केंद्रीय आदिवासी विद्यापीठाचे नामकरण काय करण्यात आले आहे? उत्तर, सम्माका सारक्का आदिवासी विद्यापीठ.